गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुंबई मनपा भरती, यामध्ये निरीक्षक आणि कार्यकारी सहाय्यक पदाची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तसेच अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, या जाहिरातीचा परीक्षेचा फॉर्म भरण्याचा शेवटचा दिनांक किती आहे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत जाईल. ओके, तर आपण माहिती घेऊया. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये जे बॅचेस सुरू आहेत त्यावरती ज्या ऑफर आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. नवरात्री उत्सवानिमित्त शिक्षक पात्रता परीक्षा असेल, A N M, J N M, anganwadi supervisor batch आहे, स्वच्छता निरीक्षक, या सर्व बॅचेस वरती रेल्वे भरती, या सर्व बॅचेस वरती पन्नास टक्के ऑफर ठेवण्यात आलेली आहे आणि या ऑफरची जी मुदत आहे फक्त बारा ऑक्टोबर पर्यंत पन्नास टक्के डिस्काउंट असणार आहे. जी सर्वात महत्वाची बॅच आहे यामध्ये अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी तांत्रिक सहाय्यक आणि विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट क गट ब या पदाची जाहिरात आलेली आहे. याकरिता पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. दोन हजार रुपयामध्ये फक्त तुम्हाला जर तांत्रिक विषयाची म्हणजे यामध्ये chemistry, biology, microbiology, micro chemistry याकरिता जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर दोन हजार रुपये फी असणार आहे आणि ही जी ऑफर आहे फक्त बारा ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण करून घेण्यात येणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करणे आवश्यक आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती बॅच विषयी देण्यात येणार आहे. बघूया आपण ज्या एक्झामची जाहिरात निघालेली आहे यामध्ये पहिली जी आहे F D A food drug and administration याचा शेवटचा फॉर्म भरण्याचा दिनांक आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. त्यानंतर दुसरी जी एक्झाम आहे मुंबई मनपा भरती निरीक्षक पदाकरिता, पदाचं नाव लिहूया आपण निरीक्षक कर निर्धारण, कर निर्धारण असे म्हणतात. या पदाकरिता तुम्हाला एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत फॉर्म भरता येणार आहे. या महिन्याचे सर्व जे दिनांक आहेत एक. त्यानंतर तिसरं जे भरती जाहिरात निघालेली आहे मुंबई मनपामध्ये लिपिक पदाची परत एकदा जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ज्या अटी वगैरे आहेत त्या सर्व रद्द करण्यात आलेल्या आहेत. लिपिक पदाची एक हजार आठशे शेहेचाळीस पदाकरिता याचा जो अंतिम दिनांक आहे फॉर्म भरण्याचा याचा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, अगदी कमी दिवस राहिलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचे आहेत. ठीक आहे, भरपूर जागा आहेत, मोठी भरती निघालेली आहे. जे दोन्ही पद आहे मुंबई मनपामध्ये आहे. पहिला आहे एफडीएचं बावीस ऑक्टोबर आहे, मुंबई मनपा निरीक्षक एकोणीस ऑक्टोबर आणि मुंबई मनपा लिपिक याची जे अंतिम दिनांक आहे फॉर्म भरण्याचा तो अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. या ज्या एक्झाम आहे टीसीएस मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत आणि एक्झामची जे डेट आहे ती तुम्हाला म्हणजे आचारसंहिता म्हणजेच विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या फर्स्ट वीक मध्ये परीक्षा होणार आहे. ठीक आहे, आपण एक्झाम विषयी माहिती पाहिलेली आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई मनपा बॅच निरीक्षक पदाची सुरू झालेली आहे, लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला मुंबई मनपा अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी सह मुंबई विशेष माहिती असेल, जीके मधील मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता या सर्व विषय शिकवले जाणार आहेत. बॅचची जी ऑफर आहे नवरात्री उत्सवानिमित्त पाचशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. जी जी व्हॅलिडिटी आहे ऑफर आहे बारा ऑक्टोबर पर्यंत मर्यादित असणार आहे. तसेच कार्यकारी सहाय्यक मुंबई मनपामध्ये जे पदाची जाहिरात आहे एक हजार आठशे सेहेचाळीस यावरती पण पाचशे रुपयाची ऑफर आहे. पाचशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. बारा ऑक्टोबर अंतिम दिनांक असणार आहे. शुभ नवरात्री निमित्त ही ऑफर आहे. तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल क्रमांक देण्यात आलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि फॉर्म भरल्यानंतर जे प्रिंट आपल्याला प्रिंट सेव्ह करून ठेवायचे किंवा आपल्याकडे झेरॉक्स करून फाईलमध्ये राहू द्यायचे आहे, कारण तुमचं ज्यावेळेस अंतिम सिलेक्शन होणार आहे फायनल लिस्टमध्ये त्यावेळेस तुमच्याकडे फॉर्म भरण्याची प्रिंट असणे गरजेचं आहे. ओके, चुका वगैरे करू नका फॉर्म भरताना, त्याचा पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. ओके, धन्यवाद सर्वांचे.